Hashtag Tadev Lagnam नावाचा मराठी चित्रपट येत्या 20 डिसेंबरला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. Subodh Bhave आणि त्यासोबतच तेजश्री प्रधान या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये आपल्याला दिसणार आहेत. आणि जसं की नावामध्येच आहे, या चित्रपटाची स्टोरी लाईन जी आहे लग्न याविषयी जे आहे त्याच्याच अवतीभोवती जे आहे ते फिरणार आहे. दोन मेन कास्ट आहे जे की Subodh Bhave यांनी एक केलेलं आहे आणि त्यासोबतच एक आहेत बघा तेजश्री प्रधान. तर दोघाही जणांचं जे आहे वय झालेलं आहे, म्हणजे की एज आहेत 35-40 एजच्या दोघंजणही आहेत, दोघांचंही वय झालेलं आहे आणि दोघंजणही आता एकमेकाला म्हणजे की साथीदार शोधत आहे. तर दोघंजणही त्यांना कशा प्रकारच्या अडचणी येतात, नंतर दोघंजणही वय झालेले जे आहेत एकमेकासोबत राहू शकतात का नाही, त्यांचं लग्न होतं का नाही, अशा प्रकारची एक जुगलबंदी आपल्याला या चित्रपटाच्या टीजरमधून जे आहे ते दिसून येते. सिम्पल टीजर आहे बघा, तुम्ही बघितलं तरी तुम्हाला हे समजून जाईल. तर अशा प्रकारचे चित्रपट आपल्या भेटीस येणार आहे बघा. तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात? एक डिसेंट टीजर आहे मी माझ्याकडून तरी असं म्हणेल. आणि मेन म्हणजे की मला छान काय वाटलं बघा, तर एकदम शेवटीला 10-15 सेकंद जे गाणं वाजतं बघा, ते गाणं असेल आणि त्यासोबतच त्यासोबत दाखवले जे सिक्वेन्सेस आहेत, सीन्स आहेत, ते खूप भारी सूट केले मी असं म्हणेल. बाकीच्या टीजरच्या मानाने ते शेवटचे 10-15 सेकंद खूप भारी वाटले मला. तुमच्या मते मला या टीजरबद्दल कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.